येणाऱ्या 27 ऑगस्टला गणेश उत्सव ही सुरुवात होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी पोलीस प्रशासन हे सज्ज आहे. कशा प्रकारे गणेश उत्सव साजरा करण्यात यावा यासाठी महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि गणेश मंडळ यांच्या अनेक ठिकाणी बैठक होत आहेत. त्याच धर्तीवर उल्हासनगर शहरामध्ये देखील या सर्वांची एक बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं की कशा प्रकारे हा गणेश उत्सव साजरा करण्यात आला. गणेश उत्सव हा प्रदूषण विरहित, सोबतच कुठल्या प्रकारचे कायद्याची पूर्णपणे कायद्याची अंमलबजावणी करून हा गणेश उत्सव साजरा करण्यात यावा याच्या देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. या बैठकीला उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त सन्माननीय मनीषा आवाळे सोबतच परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सन्माननीय सचिन गोरे उपस्थित होते. अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, विठ्ठलवाडी येथील अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पोलीस कर्मचारी हे देखील उपस्थित होते. यावेळेस मंडळांना ज्या सूचना देण्यात आल्या होत्या त्यामध्ये डीजे हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारची जे आणि ज्या मंडप बांधण्यासाठी जी परवानगी लागते ती परवानगी पोलीस ठाण्याच्या मार्फत कशा प्रकारे दिली जाते, त्याला कुठल्या कुठल्या कायद्याच्या चौकटी आहेत याबद्दल देखील सांगताना सन्माननीय सचिन गोरे यांनी सांगितलं की संपूर्ण पूर्ण जो गणेश उत्सव आहे शांततेत पार पाडण्यात यावा याबद्दल त्यांनी माहिती दिली.
नमस्कार. आज उल्हासनगर झोनमध्ये उल्हासनगर महानगरपालिका आणि पोलीस विभागातर्फे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे शांतता कमिटी तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी यांची समन्वय बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय मॅडम आणि आम्ही जे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या ज्या सूचना होत्या आणि आपला गणेश उत्सव जो आहे तो पर्यावरणपूरक आणि ध्वनी प्रदूषण विरहित कसा होईल या अनुषंगाने मुख्यतः त्यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. यामध्ये आपण डीजे वापर यावरची जी बंदी आहे त्याविषयी सांगण्यात आलेलं आहे. शिवाय जो गुलालाचा वापर होतो ज्यामुळे बरेचसे स्किनचे प्रॉब्लेम होतात, एलर्जी होती, त्या अनुषंगाने फुलांचा वापर केला तर ते जास्त हितावह असणार आहे याविषयी आपण सांगितलेलं आहे. तसेच आपण जे मगाशी आपण प्रश्न विचारला, जो मंडपाचा प्रश्न होता त्यात क्लिअर कट आपण सांगितलेलं आहे की 25%पेक्षा जास्त जे मंडप आहे ते रोडला जास्त असू नये. या अनुषंगाने ज्यावेळेस ते ॲप्लिकेशन करतात, एक खिडकी योजना महानगरपालिकेतर्फेही राबवण्यात येते, त्यांच्या ॲपमार्फत ही परमिशन दिली जाते आणि ज्यावेळेस आमच्याकडं ते ऑनलाईन ॲप्लिकेशन येतं त्यामध्ये आमचे जे गोपनीयता कर्मचारी असतात, PSI असतात, ते जाऊन जागावरती पाहणी करून जागा पाहणी अहवाल NOCच्या स्वरूपात सबमिट केल्यानंतर मंडप परमिशन मिळत असते आणि तीच जी पद्धत आहे ती ह्या वर्षी पण आम्ही राबवणार आहोत. त्यातले जवळपास आता 82 मंडळांचे ॲप्लिकेशन जे आहे ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत. आता सध्या स्थळ पाहणी सुरू आहे.
सर, मागच्या वर्षी ज्या मंडळांनी कायद्याचं पालन केलं नाही त्यांना यावर्षी परवानग्या देण्याबाबत काय विचार केला जातो?
त्याविषयी ज्या गुन्हा दाखल असेल किंवा MPCBला प्रस्ताव गेला असेल त्याचा निश्चितच आम्ही विचार करणार आहोत. यावेळेस आपण मागचा जो पूर्व इतिहास आहे किंवा ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत परवानगी देताना आम्ही निश्चित त्याच्यामध्ये विचार करूनच परवानगी देणार आहोत.
सर, आगमन मिरवणुका आणि विसर्जनाच्या मिरवणुका ह्या आता म्हणजे आगमनाच्या सुरू झाल्या आहेत आणि विसर्जनाची मिरवणूक ही अनंत चतुर्दशीच्या 2 दिवस नंतर.
त्यामध्ये मिरवणुकाच्या ज्या परवानग्या असतात त्या पोलीस स्टेशन स्तरावरती आपण देत असतो. आपल्याकडे 10व्या आणि 11व्या दिवशी मिरवणुका असतात. त्याची रीतसर परवानगी त्यांनी घेतली असेल तर निश्चितच त्यांना आपण कुठलीही आडकाठी करणार नाही, परंतु विनापरवाना जर मिरवणूक काढली तर निश्चितच आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.
सोबतच ज्या ज्या मंडळावरती गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यांनी कायदा मोडला होता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना त्यांच्या परवानगी ह्या पूर्णपणे नाकारण्यात आलेल्या आहे. सोबतच जिथे कुठेही 25% जास्त जर रस्त्यावरतील मंडप बांधण्यात आले असेल त्या मंडपांना परवानगी नाकारण्यात आलेली आहे. त्यामुळे देखील आता महानगरपालिकेचे जे कर्मचारी असो, अधिकारी असो किंवा पोलीस प्रशासन असो, यांनी देखील आता कायद्याचं कोण पालन करते कोण नाही करत याच्याबद्दल देखील काळजी वाहणे अत्यंत गरजेचं आहे.